अरे ऐक ना, आज जवळजवळ सगळ्यांच्या मनात एकच गोष्ट चालू असते. तो पुढे कसा गेला? ती एवढी सक्सेसफुल कशी झाली? आपण मात्र तिथेच का आहोत? आणि हळूहळू मन शांत राहणं बंद होतं. खरं सांगू का, आपण दुःखी होतो कारण परिस्थिती वाईट असते म्हणून नाही, तर आपण सतत तुलना करतो म्हणून. गीता ह्या विषयावर खूप स्पष्ट बोलते. ती सांगते, जोपर्यंत आपण दुसऱ्याचं आयुष्य आपल्या आयुष्याशी मोजतो, तोपर्यंत मनाला शांती मिळत नाही. कारण प्रत्येकाचा मार्ग वेगळा असतो, वेळ वेगळी असते आणि कर्मही वेगळी असतात. गीतेत एक महत्त्वाचा श्लोक आहे, त्रैगुण्य विषया वेदा निस्त्रैगुण्यो भवार्जुन. याचा अर्थ काय माहीत आहे का? गीता सांगते, तुलना, अपेक्षा, स्पर्धा ह्या सगळ्या गोष्टी मनाला बांधून ठेवतात आणि जो या सगळ्यांच्या पलीकडे जातो तोच खऱ्या शांततेकडे जातो. आपण नेहमी विचार करतो, तो माझ्यापेक्षा पुढे आहे, ती माझ्यापेक्षा चांगली आहे, माझ्याकडे हे नाही, माझ्याकडे ते नाही. पण कधी स्वतःला विचारतो का, आज मी कालपेक्षा थोडा तरी शांत आहे का? आज मी स्वतःच्या मार्गावर प्रामाणिक आहे का? गीता इथे एकच गोष्ट सांगते, स्वतःशी तुलना करा, दुसऱ्यांशी नाही. मनावर ताबा मिळवायचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तुलना थांबवणं. कारण जिथे तुलना असते तिथे असमाधान असतं आणि जिथे असमाधान असतं तिथे शांती कधीच नसते. तू तुझं कर्म कर, तुझा मार्ग चाल, तुझ्या गतीने पुढे जा. गीता यालाच कर्मयोग म्हणते. आजच्या आयुष्यात हे करणं अवघड वाटतं. सोशल मीडिया, लोकांचे सक्सेस, दाखवलेलं सुख, सगळं पाहून मन हलतं. पण लक्षात ठेव, जे दिसतं ते संपूर्ण सत्य नसतं. तुझा संघर्ष तुझाच आहे आणि तुझा विजयही तुझाच असणार आहे. शेवटी एवढंच लक्षात ठेव, तुलना सोडली की मन हलकं होतं. मन हलकं झालं की शांती आपोआप येते. आणि गीता आपल्याला हेच शिकवते, शांत मन हाच खरा विजय आहे.